Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक जाण व भान ठेवून सहारा फौंडेशन उपक्रम राबविते, त्यामुळे त्यांचे कार्य आदर्शवंत आहे. पी एम पाटील. सामाजिक जाण व भान ठेवून सहारा फौंडेशन उपक्रम राबविते, त्यामुळे त्यांचे कार्य आदर्शवंत आहे, असे प्रतिपादन देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पी एम पाटील यांनी व्यक्त केले. सहारा फाउंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणा सन्मानने सन्मानित केले. त्या समारंभात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून व्यंकटेश सहकारी सुतगिरणीचे संचालक अशोकराव पाटील, पंचगंगा सहकारी कारखान्याचे संचालक प्रमोद पाटील उपस्थित होते. सहारा फाउंडेशनचे अध्यक्ष महेश कांबळे यांनी स्वागत तसेच प्रास्ताविक सहारा फाउंडेशनचे संस्थापक पापालाल संधी यांनी केले. यावेळी सहारा फाउंडेशनच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. सरपंच शोभा पवार, पंचायत समितीचे माजी सभापती रेश्मा पापालाल संधी, उपसरपंच सुधीर लिगाडे, मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील, प्राध्यापक आप्पासाहेब वाघमारे, महावीर पिंपळे, अनिल हजारे यांनी मनोगत व्यक्त केले. दहावी बारावी बोर्ड परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या तसेच कुस्ती ॲथलेटिकमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रेरणा सन्मान शिल्ड देऊन गौरवण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, जवाहर सहकारी बँकेचे संचालक बबनराव केटकाळे, पतसंस्था फेडरेशनचे तालुका उपाध्यक्ष अनिल परीट, परवेज सनदी, सचिन आंबी, महेश कांबळे मांडवकर, उमेश जाधव, सचिन सुतार, मुनीर जमादार, जयंत भोकरे, युनुस मकानदार, सचिन कांबळे, महेश पाटील, बबन उर्फ राजेंद्र केटकाळे, शिवपुत्र हिरेमठ आदी उपस्थित होते. प्राध्यापक आप्पासाहेब वाघमारे, देवदूत कुंभार यांनी सूत्रसंचलन केले. सचिन सुतार यांनी आभार मानले. वैष्णवी नायकोडे या विद्यार्थिनीने काम करत शिक्षण घेऊन नेत्रदीपक यश मिळवल्याबद्दल तिला अशोक पाटील, उमेश जाधव, अनिल परीट, महेश कांबळे यांनी रोख रक्कम देऊन प्रोत्साहन दिले.
आणि संस्थेचे या सहारा फाउंडेशनचे पापालाल संधी, परवेज संधी, सचिन आंबी, महेश कांबळे, उमेश जाधव, सचिन सुतार, मुनीर जमादार, जयंत भोकरे, युसुफ मकानदार, सचिन कांबळे, महेश पाटील, बबन केटकाळे, बबन उर्फ राजेंद्र केटकाळे, शिवपुत्र हिरेमठ, सर्व पत्रकार बंधू, आमचे मित्र देवदत्त कुंभार सर आणि सर्वच मान्यवर, आज या ठिकाणी सहारा फाउंडेशनचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या फाउंडेशनच्या कार्यक्रमाच्या स्वागतासाठी मी या संस्थेचे महेश कांबळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आता पाहुण्यांचं स्वागत करावं आणि पापालाल संधी यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.